नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव समाधान गायकवाड, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर एकोणपन्नास अकरा. तर मी हा जो माझा प्लॉट आहे आज शहाऐंशी दिवसाचा आहे, परंतु सुरुवातीला हा खूपच पावसामुळे, यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे खूप त्रास झाला. तर सलग मी तीन वर्ष झालं Farmdream Agro सोल्युशनचं SUPER UPTAKE ninety हे उत्पादन वापरतो आहे. दोन वर्ष झालं माझा बेदाणा जो आहे तो उच्चांकी दरानं म्हणजे दोनशे पाच रुपये, तसेच गेल्या वर्षी एकशे शहाण्णव रुपये दरानं विकल्या गेलेला आहे. SUPER UPTAKE नाईंटीच्यामुळं जो काय आपल्याला मार्केटिंगसाठी माल असो किंवा बेदाण्यासाठी असो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला वजन मिळणं गरजेचं आहे, आपल्या मालामध्ये गर असणं गरजेचं आहे, लस्टर येणं गरजेचं आहे. तर त्या सर्वासाठी मी दोन तीन वर्ष झालं हे ॲप्लिकेशन वापरतो आहे. पहिल्या वर्षी स्वतः मी डेमो घेतलेला होता, त्याचबरोबर मी स्वतः प्रयोग केला की दोन लाईन शिल्लक ठेवून याचा वापर केलेला होता. तर त्या दोन ओळीला माझा वजनाला खूप फरक पडला, त्याचबरोबर चकाकी आणि लस्टर जे आहे त्याच्यासाठी खूप फरक पडलेला आहे. यावर्षीसुद्धा आत्तापर्यंत दोन वेळा ॲप्लिकेशन झालेलं आहे. पहिल्या वेळ पहिलं ॲप्लिकेशन हे सदुसष्टाव्या दिवशी झालेलं आहे, आत्ताचं ॲप्लिकेशन हे पंच्याऐंशीव्या दिवशी म्हणजे कालच झालेलं आहे. आणि यानंतर मी पंच्याण्णव ते शंभर दिवसादरम्यान तिसरं ॲप्लिकेशन करणार आहे. तर हे जे काय प्रोडक्ट आहे तर याचं कॅन जे आहे तर ह्या स्वरूपात येतं. मार्केटमध्ये अपटेक नावाचं येतं आहे, त्याचा रिझल्ट नाही, मी ते पण वापरून बघितलेलं आहे. यानंतर निशांत सराची भेट झाल्यानंतर तर हे ॲप्लिकेशन तुम्ही करू शकता. एकरी पाच लिटर याप्रमाणे तीन ॲप्लिकेशन जर केली तर तुम्हाला गर, शुगर, लस्टर, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचं ममिफिकेशन किंवा नेक्रोसिस हे कुठलीही भानगड आपल्या प्लॉटमध्ये राहत नाही. तर याचा वापर करून सर्व शेतकरी मित्रांनी आपला फायदा करून घ्यावा ही विनंती. धन्यवाद.